जेवढी दिसायला सुंदर दिसते भाजी तेवढीच खायलाही तेवढीच टेस्टी. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे पनीर मसाला कढई बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी लागते आणि पटकन होते. आता आपण इथे बनवायला घेऊया. दीड पावशेर पनीर घेतलेले. आपण गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल ओतून घेत आहोत. आपण इथे तेल तापल्यानंतर एक चमचा इथे जिरे टाकून घेतलेले, काही खडे मसाले घेतलेले, दोन वेलची घेतलेले, चार काळी मिरी, सात आठ मेथीचे दाणे घेतलेले, दोन लवंगा, एक चक्रफूल आणि तमालपत्र दोनच घेतलेले. आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आपलं हे छान फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लगेच कांदा टाकून घेऊ. इथे मी तीन कांदे बारीक चिरून घेतलेले, ते आपल्याला याच्यामध्ये छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपला कांदा इथे फ्राय झालेला आहे. आपण अजून एक दोन मिनटं ह्याला छान अजून फ्राय करून घेऊया. आपला कांदा इथे छान असा फ्राय झालेला आहे, आपल्याला जसा हवा तसा. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट टाकून घेत आहोत. ती पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची. आलं आणि लसणाचा चांगला आपल्याला ह्याच्यामध्ये कच्चेपणा घालवायचा आहे. मसाले खडे मसाल्याचा वास आलं लसणाची पेस्ट टाकल्यानंतर जे फ्राय होते त्याचा वास इतका मस्त सुटलेला आहे. त्यानंतर इथे मी काही मसाले घेतलेले, त्याच्यामध्ये आता मी इथे एक चमचा मिरची पावडर, एक चमचालाही कमी अशी लाल तिखट घेतलेले म्हणजेच मिरची पावडर, बेडगी मिरची घेतलेली एक चमचा भरून, ती फारशी तिखट नसते. किचन किंग मसाला घेतलेला एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलेले, अर्धा चमचा हळद घेतलेली आणि अर्धा चमचा धनेपूड घेतलेली. असे हे कोरडे मसाले आता आपण हे पण इथे टाकून घेऊया.
हे टाकल्यानंतर आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो प्युरी टाकून घेणार आहोत. इथे मी दोन मोठे टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती ॲड केलेली आहे याच्यात. ही पण आता आपल्याला छान याचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची. ज्याप्रमाणे मी इथे पनीर मसाला कढई बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवा, खूप चविष्ट लागते. आता हे आपण एक पाच मिनटं होऊन देऊया. आपलं इथे आता छान फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. जे टॅमॅटो प्युरीमध्ये केली ना आपण मिक्सरच्या भांड्यात, त्यातनंच हे थोडंसं पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एक दोन मिनटं तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांनी बघू. आपण इथे झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मसाला आपला मस्त फ्राय झालेला आहे. वाव, मस्तच एक नंबर दिसत आहे ग्रेव्ही याची. आता आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत, या मधनं कट केलेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. इथे अर्धा चमचाच गरम मसाला घेतलेला आहे, तो पण टाकून घेतला आणि छान पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे आपलं जे पनीर आहे ते पनीर इथे मी आता टाकून घेते. आपण इथं पूर्ण पनीर टाकून घेतलेलं आहे. तर पनीर आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. हे आपलं पनीर छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक कपभर पाणी ॲड केलेलं आहे. इथे गरम पाणी ॲड करायचं आणि पुन्हा एकदा छान हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मी ज्याप्रमाणे बनवलं तुम्ही बघून बनवून बघा, खूप टेस्टी लागते. चॅनलवर जर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
वाव, इथे आपली भाजी तयार झालेली आहे. पनीर मसाला कढई इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप टेस्टी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी पुढचे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत पोचू शकतील. आता आपण ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेऊया. थोडीशी इथे अजून कोथिंबीर मी टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर इथे मी थोडी क्रीम ॲड करते. त्यानंतर इथे मी थोडीशी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका तुम्ही. साखरमुळे चव बॅलन्स राहते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. जेवढी दिसायला सुंदर दिसते भाजी तेवढीच खायलाही तेवढीच टेस्टी असते. तर आपली इथे भाजी तयार झालेली आहे. पण एक दोन मिनिटच होऊन देऊया आणि सर्व करून घेऊया.